Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल काँग्रेस भवन येथे पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेस कमिटीची आज 13 सप्टेंबर रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश युवक सचिव व जिल्हा प्रभारी आनंद दुबे यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न करण्यात आली. यावेळी 17 सप्टेंबर रोजी मतदान चोरीची जनजागृती करण्यासाठीच तळोजा ते खारघर, कामोठा, कळंबोली, पनवेल बाईक रॅली काढणार असल्याचे या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
सर्वप्रथम तो मैं आपको बता दूं, ये मीटिंग हमारी इसलिए ली गई थी कि जो वोट चोरी, जो सबसे बड़ा स्कैम आज देश का है, जिसके लिए हमारे देश के नेता आदरणीय राहुल जी गांधी आज काफ़ी दिनों से इस लड़ाई को लड़ रहे हैं, जन जन तक वो चीज़ पहुंचानी है और वो पहुंचाने के कार्य के हिसाब से हमने ये मीटिंग ली थी वोट चोरी के लिए। और हमारी जो यूथ कांग्रेस और फादर कांग्रेस कमेटी यहाँ पे काफ़ी एक्टिव है, कार्य कर रही है, उस कार्य के साथ मिलते हुए आने वाले समय में हमारा एक बाइक रैली का आयोजन किया गया है, जिसमें हमारे हेमराज भाई आपको बहुत अच्छे से बताएंगे और हमारे प्रदेश के जो नए नव निर्वाचित अध्यक्ष हैं शिवराज दादा मोरे, वो इस बाइक रैली में आने वाले हैं.
सन्मान्य आमचे नेते राहुलजी गांधी यांनी देशामध्ये ज्या पद्धतीने मतदान चोरीचा हा विषय मांडला आहे आणि निश्चितच निवडणूक आयोगालाच आज पेचात पकडलेला आहे. तर ही गोष्ट बघता पनवेलचं आपल्याला माहीतच आहे का आपले जे पनवेलचे उमेदवार होते बाळा पाटील यांनी ऑलरेडी 88,000 दुबार मतदान नोंदणी पनवेलमध्ये आहे, हे तुम्हा सर्वांसमोर मांडलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आज हे 88,000 मतदान कुठून आहे, कसं आहे, तर युथ काँग्रेस त्या 88,000 मतदानपर्यंत पोहोचणार आहे का ते मतदान कुठून आलेलं आहे, कसं आलेलं आहे आणि ते दुबार मतदान होत असताना निवडणूक आयोगापर्यंत आम्ही हे पोचून ते मतं वगळली गेली पाहिजेत, ती मतं काढली पाहिजेत आणि पनवेलमध्ये एक पारदर्शक मतदान नोंदणी झालेली आहे हे लोकांसमोर आलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही आज कार्यक्रम करणार आहोत. आता ह्या विषयाची जनजागृती होण्यासाठी आम्ही येत्या 17 तारखेला बुधवारी बाईक रॅलीचं आयोजन करतो. या बाईक रॅलीला जन आक्रोश बाईक रॅली असं आम्ही नाव देणार आहोत आणि निश्चितच ह्या बाईक रॅलीच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. निवडणूक आयोगाचं जे आयोग हे एक म्हणजे कसं एक प्रकारे आम्ही सरळ सांगतो की भाजपचाच एक अजेंडा म्हणून काम करत आहे असं कुठेतरी दिसत आहे लोकांसमोर. तर निवडणूक आयोगाला आम्ही आज पर्दाफाश करणार आहोत. तर ह्या बाईक रॅलीच्या माध्यमातून करणार आहोत. ही बाईक रॅली तलोजा फेज 1चं आमचं जे काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे तिथून सुरू होणार आहे. तलोजातून तसंच ते खारघरमध्ये येणार आहे, तलोजा गावातून आणि खारघरमध्ये फिरून मग ते खारघरचे मेन मेन जे चौक आहेत, शिवचौक असेल, देवी बाजार असेल, परत नवरंग असेल, इकडून असं ते कलंबोलीतून कामोठे, कामोठेतून खांदा कॉलनी, खांदा कॉलनी नवीन कॉलनी, नवीन कॉलनी पनवेल, पनवेलला काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आम्ही ते संपवणार आहोत. तर ही बाईक रॅली फक्त जनजागृतीसाठी असणार आहे आणि निवडणूक आयोगाने याचा धडा घेतला पाहिजे का आज लोक आक्रोश करत आहेत आणि तुम्ही म्हणजे एकदम समोर पारदर्शकपणे निवडणूक आयोगाचा कामकाज दिसला पाहिजे आणि ही मतदान चोरी आहे ती थांबली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
एकीकडे तुम्ही
आम्ही सुद्धा उद्याच्या त्या आंदोलनाला जो रॅली काढली आहे गाड्यांची, त्या रॅलीला आम्ही पाठिंबा दिलेला आम्ही देत आहोत. कारण दिबा पाटलांच्या नावासाठी जेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब त्यांनीच हा प्रस्ताव पाठवला होता का दिबा पाटील साहेबांचं नाव ह्या विमानतळाला मिळावं आणि त्याचा पाठपुरावा निश्चितच तेव्हापासून आम्ही करत आहोत. पण आताचं जे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे ते मात्र याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. विमानतळाची उद्घाटन निश्चितच सप्टेंबरची डेडलाईन मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी बाईटमध्ये दिलेली आहे आणि सप्टेंबर आता संपत येत असताना सुद्धा अजूनपर्यंत त्या नावाबाबत कुठल्याही भूमिका नाही. निश्चितच बाळ्यामामा जे खासदार आहेत त्या खासदारांनी हा विषय संसदेमध्ये सुद्धा मांडला होता आणि निश्चित या त्यांनी जो उठाव केलेला आहे त्या उठावाला आमचा पाठिंबा आहे.
येत्या 30
नंतर आम्ही पूर्ण जे दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी जे सर्व पक्षीय लोक किंवा जे संघटना आहेत त्या एकत्र बसून मग पुढचं नियोजन काय असेल ते करणार आहोत.
धन्यवाद.
संपूर्ण देशभर आपण पाहिले असेल कशा पद्धतीनं वोट चोरी करून हे सरकार सत्तेमध्ये आलेले आहे आणि त्याचे वेळोवेळी राहुलजींनी आपल्या प्रसारमाध्यमातून ते बाय प्रूफ दिलेले. त्याच धर्तीवर मला वाटतं आपण त्याचे 2-3 वेळा साक्षीदार आहात. पनवेलमध्ये म्हणजे निवडणूक लागायच्या आधी ज्या पनवेलमध्ये 85 दुबार मतं आहेत, 85,000 बेलापूर, ऐरोली, उरण आणि पनवेल टू पनवेल असे सगळे आकडेसहित आम्ही आपल्याला त्याची माहिती दिली होती, आपण त्याला प्रसिद्धी दिली. परंतु त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील निवडणूक काळात नावं वगळता येत नाही हा संदर्भ देऊन त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी ती नावं जैसे ती ठेवली. आत्ताही आम्ही काल परवा तहसीलदारमध्ये गेल्यानंतर माहिती घेतलं, 7 नंबरचा फॉर्म आपण कुठेही ऑनलाईन व्यवस्था ती नाही आहे, म्हणजे वोटर सर्चिंग तुम्ही करू शकत नाही. राहुलजींनी आवाज उठवल्यानंतर सगळ्या देशभर त्याची दखल घेतल्यामुळं सगळेच कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे त्या सर्चिंगवर अशा पद्धतीने सर्च करायला लागले का आता यांना यांची चोरी बाहेर येईल म्हणून यांनी त्या साईटच सगळ्या बंद केलेल्या आहेत. आणि फिजिकलसाठी एक माणूस फार फार 6 फॉर्म भरू शकतो. हे याच्यावरून कळतंय का कशा पद्धतीने ही धांदली झालेली आहे आणि ही झालेली धांदली येणाऱ्या काळामध्ये या प्रशासनाने पुन्हा त्याच्यात जर काही कार्यवाही नाही केली तर ही त्यांच्यासाठी छोटीशी आमची चेतावणी आहे. हा बाईक रॅली आहे, तर याच्यात जर त्यांनी जर वेळीच दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या पद्धतीने जन आंदोलन उभारेल, याच्यासाठीही आम्ही पहिली स्टेप इथं उभारलेली आहे आणि ह्या आपल्या माध्यमातून त्यांना संदेश.